आली.
आली.
कोण आले? अरे आली, पण कोण आली?
संडास.
अहो संडास, मी का संडासची गोष्ट करतोय का?
हा.
आली परंतु कोण आली?
कोण?
तू काही पाहिलं का?
हा, तुम्ही काय धावलं का?
काही धावलं का? नीट बघ आणि समोर बघ, कोण आहे.
समोर पब्लिक बसेल.
तिकडं नको भाऊ, माझ्या बोटाकडे बघ. पाहिली का?
हा.
कोण आहे?
कोणीतरी आकाश कलर गावडी सुटेले.
हो, गावडी. गावडी नाही, गवडण आहे, गवडण.
हा. गवडण म्हणजे?
गवडण म्हणजे बाई.
म्हटलं का लेडीज आहे?
ओ लेडीज. अरे गवडण बाई, लेडीज, स्त्री, वुमन, औरत, नारी, महिला सर्व काही एकच.
एकच.
काय?
हा, तुम्ही बोलणार ते.
मी काय बोललो?
वन्स मोर.
गवडण बाई, लेडीज, स्त्री, वुमन, औरत, नारी, महिला सर्व काही एकच.
एकच. हा. यमक होता नारदा देगा तिसका.
हो, तीच मूर्ख, नालायक, बेशरम, बेअक्कल, समजत नाही.
बेअक्कल. समजत नाही. हाव ना.
तुला समजलं?
मग.
काय बोललो?
वन्स फोर करा बरं.
गवडण बाई, लेडीज, स्त्री, वुमन, औरत, नारी, महिला सर्व काही एकच.
एक, दोन, तीन, चार, पाच.
हो, एक दोन मोर कंपनीकडचे. अरे तिच्याजवळ जा आणि तिला जाऊन सांगा आमच्या मला गाल्यात म्हणा.
हा.
ती काल आली नव्हती म्हणून मला तिच्याशी बोलायचं नाही. जाऊन तू तिच्याशी बोला आणि तिला सांगा आमच्या मला गाल्यात म्हणा.
हा.
लवकर जा आणि लवकर ये.
हा ना.
गेला का?
हा.
आला का?
हा.
काय सांगितलं?
येन मायण्या फाटेल गोदड्या.
त्यांना मायना गोदड.
अजून आटे ना आप्पा जायला दिली ना.
चालेल, जाय. काय रे?
तोंड कत तोंड.
बापरे.
मुंडक कत मुंडक.
तडे या तोंड दिसलं नाही.
हा हा.
अरे तोंड दिशीन तरी कस काय?
हा.
तिनं तोंड तिकडे आहे.
हा.
आपल्याकडे पाठ आहे.
आपल्याकडे पाट आहे.
हा.
मग बोकड्या कसा आहे?
हो बोकड्या. अरे नालायक, पाठ आणि बोकड्या नाही.
हा.
म्हणजे तुला इंग्लिश मध्ये सांगतो, तिचं फ्रंट तिकडे आहे आणि बॅक आपल्याकडे.
हा. आपल्याकडे बॅट आहे, मग बॉल कसा आहे तर?
अरे बॅट आणि बॉल नाही, फ्रंट म्हणजे पुढची बाजू, बॅक म्हणजे मागची बाजू.
हा. म्हणजे
तिकडे तिचं तोंड आहे आणि आपल्याकडे पाठ आहे. पाठ वर आहे, खाली नाही आहे.
पाट पाट पाट.
पाठ आपल्याकडे. जाऊन सांग तिला मला गाड्यात म्हणा जा.
हा बाई, नमस्कार. मालक आले आमचे मालक. आज तो बोलावू करण त्या नामा.
मालकांचं मी काय करू?
ओ बापरे, आप्पा नमस्कार म्हटलं. मालक आले आमचे मालक. मालक आले, तुम्ही काय करू?
म्हणजे एवढ्या रागात बोलली, मग तिला काय वाटतं अशी बोलले मी तिच्याशी बोलेल?
हा. हा.
अरे तिला जाऊन सांग आमचे मालक तुझ्याशी बोलणार नाही, बोलणार नाही, बोलणार नाही.
बाई, तुम्ही बोलणार नाही, आमचे मालक पण बोलणार नाही, बोलणार नाही, बोलणार नाही.
तुमचे मालक बोलणार नाही, मी सुद्धा बोलणार नाही, बोलणार नाही, बोलणार नाही.
तू पण बोलणार नाही, बोलणार. ओ बापरे.
अरे तिला पण काय तर राग आला असेल.
या गौपाळा माही दादा.
नाही ग, तसं काही नाही. मी बोललो बोलणार नाही, ती पण बोलणार नाही.
ती पण बोलणार नाही म्हणे. आहा.
बरं जाऊ दे, तिच्याकडे पाहिलं का?
नाही नाही, तुम्ही बोलत नाही,
हा, खाली बसून घ्या, खाली बसून. मागच्यांना दिसत नाही. बोला.
तुम्ही बोलणार नाही.
कसा ना
बोला चाला ना भाऊ, तू बी बोलाव नाही, ती बाई बी बोलाव नाही मग.
तू काय काम नाही.
हा
अरे काय बी तू आमना खाल्लाय,
हा काल नाही
हात खाल्लाय बुवा. काही बी काम राहिले मी कोण सांगा म्हणा.
माले.
मित्र कोण, नोकर कोण, भाऊ कोण, मन खाल्ला कोण?
मी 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 तुम्हाला खाल ना.
अरे मित्र आहे म्हणून तुला बोललो. राग आला का तुला?
हा ती
मग तिच्याकडे दिसते कशी? साडी अंजरी चोळी जंजरी दंडा तिच्या कसली कसली.
कोसली कसली
साडी अंजरी चोळी जंजरी दंडा तिच्या कसली.
तली
अशीच रंभा पुतळी माझ्या,
गोदडी ठेवून मुतली.
अशीच रंभा पुतळी माझ्या हृदयात येऊन ठसली. का गोधडी देऊन मुतली?
गोदडी ठेवून मुतली नाही का?
नाही नाही.
आणि जर मुतली की नाही दादा, कुंबर फटक वाचली ते.
हा, अरे बघ कशी दिसते ती.
हा
तीन तालाच्या महारीवरती सुंदर एक दिसली.
दिसली.
तिला पाहून मला हे आठवलं की तीन तालाच्या महारीवरती सुंदर एक दिसली.
हा हा
हिचे केस मोकळे आयना धरुणी,
जीवा मारी तर बसली.
अरे रूप निहारीत बसली.
हा पा तुम्ही जशी कविता म्हणी तशी माझी पण एक कविता आठवणी भाऊ.
हा हा हा, कोणती
लहान होतो मी तोपासून म्हणत राहिलो.
लहानपणी कविता या दोन्ही कशी आहे?
हा हा पडत होता पाऊस, भिजत होती ती, बोकात गेला पाऊस, बोकात गेली ती.
पडत होता पाऊस आणि भिजत होती ती. कोणती कविता अशी?
हा
बोकात गेला पाऊस ना बोकात गेली ती.
वाईट वाटलं का?
आणि मग अशी कोणती कविता आहे?
बेंडकाची कविता आहे.
बेंडकाची.
हा पाऊस पडत होता, बेडूक भिजत होत, अचानक पाऊस बंद झाला.
कस काय? पाऊस पडत होता, बेडूक भिजत होत, बरोबर.
मग ते पाऊस कुठे गेला आणि बेडूक कुठे गेला?
बोक हा खरंच ते बेडूक पण तिथंच.
हा
मग त्याला भोक मराठवाड्यात म्हणतात, आपल्या भाषेत त्याला भोक नाही म्हणत.
आपल्याकडे बुंगर म्हणतात.
हो गुंडळ त्याला गुंगरीला, हा इंग्लिश मध्ये त्याला बोल म्हणतात गुंगरीला.
ओल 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 ओल.
एक काम कर, तुला नाही बोलायचं का? मी तिच्याशी बोललो असतो, परंतु मला तिच्यावरती राग आलेला माहिती का?
हा
पण जाऊ दे, तुला काही त्रास देत नाही. तिला फक्त जाऊन विचार म्हणा तुझ्याकडे माल काय म्हणा, एवढंच विचार. अरे काय लहान मोठी झाली म्हणा, अरे काय म्हणा, विचार. काय रे, काय झालं,
मग आप्पा ती बाईकडे जाय, तिनाकडे मालक आहे, ती सांगत दूध दुधा भाव 100 रुपये लिटर.
काय झालं? हा हा हा
आणि तू भाऊ ती बी तर ठोकी राहिली, तू बी आता ठोकी राह ना.
हा,
तुमले मी काय घंटा बी किरायनो का?
का मी तुमने रोलक दिखी राहिलो?
नाही रे.
का मी तुम्हाला एजंट आहे?
हो, एजंट. एजंट म्हणजे काही माहिती आहे का? आजकाल कुठल्याही गोष्टीला एजंटच लागतो.
एजंट.
एजंट म्हणजे कसं, वाहन खरेदी विक्री करायची असली, कापूस खरेदी विक्री करायची असला.
एजंट. एजंट.
आणि
अशा गोष्टीसनी बी एजंट.
कशा गोष्टी?
सोयरीक संबंध जोडाले.
हा, बरोबर. जाऊ दे, तुला त्रास होतोय ना, मीच बोलून घेतो. अगे इकडे, काल का बरं नाही आली तू?
अहो, तुम्हाला माहिती का घरामध्ये किती काम असतं?
हा?
घरामध्ये किती काम असतं?
काम होतं?
हा.
अरे, 5 मिनिटापुरता रिकाम पण काढायचं. मी किती वाट पाहिली माहिती आहे का?
हा, खरं सांगते.
काय रे?
बरोबर आहे ना?
अरे बरोबर आहे, ती म्हणे काम होतं म्हणे.
काम होतं. 5 मिनिटापुरती उनी नाही तू.
अरे तीन पाहिले पण कितलं नुकसान होय ना.
कितला नुकसान होय ना भाऊ ना.
तिले काय माहिती कितलं नुकसान होय ना.
साधा संताप होता का? ओ बापरे.
अरे खाली गेला संताप पाहू तुम्ही.
हा? काय सांगायचं? साधा संताप होता का भाऊले?
हा ना.
तू उनी नाही का?
तू उनी नाही तर साधा संताप पाहू तू का?
हा, संताप म्हणे का राहिला भाऊ?
काय करा तू?
आपण काय नाही राहतो त्या.
दही दूध टाकलो नाही घेतली ते आम्ही असे घुसडत होतो म्हणा, हलवत नाही होतो.
हलवत होतो.
हा, ahirani तेच म्हणते.
हा.
जोर जोरात हलवत होतो.
जोर जोर ना? निस्ता हलाय ना तू.
संताप आलाय ना तू.
निस्ता संताप हलाय ना तू बाई. एवढंच नाही, या चिरकांड्या, चिरकांड्या.
कसा चिरकांड्या?
दही दूध लोणी उडत नाही का त्या संताप मा आपण घुसडी राहतो का आता?
पोरं तरी बोलत जा.
मग तसा उडत ना त्या.
हा, बरोबर आहे.
संताप मा.
कसं बिवडी?
हा, एवढंच नाही बाई. दोन तीन चेमटेच ना तोंड मागाय.
तोंडवर उडून जात ना, तोंड माने घेतात.
हा, ते उडेल होता ते.
मीच बा.
हा,
तुला अंगावर धोका बरं, जाऊ दे. इकडे बाजारात तू काल आली नाही?
हो.
मग तू आज एकटी आली का?
नाही, माझी लहान बहीण सुद्धा आहे.
नंदेव.
हो, हो.
बाई म्हणे मी एकटी नाही.
मना लाल बैल सुद्धा आहे म्हणे.
लाल बैल नाही रे, लाल बैल.
हा?
लहान बहीण म्हणजे छोटी बहीण.
हा, बापरे, म्हणे भजन बी होईल.
हो, बचत बाई मागे. बरं, मी असं म्हणतो, तुझी बहीण पण आली आहे.
हो.
आरोडी मार, बोलव बर तिला.
राधा!
राधा आहे तिचं नाव. चांगलंय, चांगलंय नाना. नाही रे. राधा, ओ बाई राधा.
राधा.
जी.
ओ बाई राधा.
जी.
तू मायना फोन.
फोन आहे माझा, फोन, फोन.
कोणाच्या फोनवर फोन?
अरे फोन होऊन था म्हणे, पोरी पोरी सोडते आणते म्हणे, त्या पोरी कसं कोण नाव लिहिन, काही लिहिन.
हा, हा.
गर्दी राहत बाबा.
कोणाच्या फोनवर फोन आलता सांगा.
फोन मना फोनवरून दा ना.
नंबर सांगा.
हा?
हा?
नाही.
फोन मना फोनवरून दा, पण फोन येन पाठवस मी.
हा? नाही रे भो. फोन दाखा नाही.
फोन दाखा.
देखा ना ते?
देखा ना.
देखा नाही ना?
हा.
देखा.
बाई, तिथं मोबाईल ठेवायची जागा नाही, पण तो काबर ठेवतो माहिती का? आता जत्रा मोठी आहे, जर काही भानगड होत नाही, वर लागी जमा ठेवा, राणा पडी या हा लागी जमा ठेवा, चोर लोक चोरी येतच आणि जर तडे ठेवा.
हा.
ते खूप भारी जागा आहे बाई.
ती कशी?
विषय कसा आहे समजेला, जर भानगड होत नाही आणि पब्लिक मारणं काम कसं राहतो?
जेन बी हात पुरत नाही जाऊ विसाडा असा टाकस तो.
आणि ज्याला जागाच सापडत नाही.
खाले पडणार का तर किरे चला खाला पडेल पडत करी ना चुप उभा राहा.
का बरोबर? आणि मोबाईल?
आणि मोबाईल शेवर.
अजिबात उतरला नाही.
अरे खाली उतर जास्त आहे.
अजिबात नाही.
कशा उतरणार नाही? खाली उतर, खाली उतरणं पडेल.
अजिबात उतरला नाही सांगितलं ना तुम्हाला.
नंदे उठ.
हा.
खाली का पडणार आहे
हा, तुला
तुला का? मग मला संताप तसं आहे म्हणा, संताप बाबा म्हणे ना.
हा.
मग तिने तू प्रेम सांग, तू तिने पाया पड का दाढी जर पण मला काहीच सांगू नको, तिने म्हणा खाली उतर.
हा बाई, हा, उतरा ना.
अजिबात नाही.
मला चोपडा करीत की उतरा ना.
का बरं तुला थोबडा कर देखू, अजिबात उतरणार नाही.
ताई, तुमच्या पाया पडतो,
अजिबात नाही.
तुमची दाढी.
दाढी कधी येऊ?
8 वर्षे चालला होता ना भाऊ, तिथं मस्त मग सुटी घ्या ना.
हा, हात वर करत होता पण तोंडातून शब्द लवकर निघाला, दाढी वर आहे.
दाढी धरतो बाई.
गाडी कचरा मागू आता.
उतरा ना.
अजिबात नाही.
तुम्ही उतरत नाही, आम्ही पण चढत नाही.
नाही. कशाला रे?
भावाबद्दल.
पैसा आम्ही बी चढवणे.
भावाबद्दल.
हा.
मार खाऊन काम नको जाऊन द्या.
नाही, भावाबद्दल.
विषय कसा आहे, तू बोला काम कितले बी सांग.
हा.
अरे बोलायला मला वकिला पुरा पडत.
हा, तसंच मग मला मार खाय आले ना याला आपला पडत.
हा, म्हणून तो असं वातावरण काय काय का रे. बरं जाऊ दे बाई, एक काम करतो, तुम्ही यांना घेऊन जा, आम्ही राहायला आम्ही माल घेऊ, पण आधी चेक करू.
हो. हा, तुम्ही चेक करून घ्या.
नाही चेक करतो नाही आम्ही, पण काल तिच्यातून बहिणी दूध आणलं होतं, ते दूध आणलं काही आवड नाही.
हा, साधं पाणी सोडी दिलं होतं का दूध ना?
पाणी सोडीने तर टाकेल होतं म्हणून.
हा, दूध मग पाणी टाकी दिलं होता.
हा, जास्त पाणी होतं.
हा
माल आणला आवड नाही, आज पहिले माल चेक करसो मग तो माल देसो.
हा, होय मालिक. हो मा असा चाटे सांग
नंदलाल, तू माल चेक करतायस, कस काय चेक करस? चला असा माल चेक करशील तुला बटा चाट्या म्हणतील.
माले सुंग्या का म्हणत नाही त्या गुणक फसाडी दिसू पण चाटा सवय राव नाही.
असं आहे का? चाट पटकन
हा बाई, बरं का करा.
पडक बाजूला कर बाई.
हा
हा नंदलाल चेक कर, चांगला असेल तर ना.
म्हणून उभी राहा ना.
चाट नाही असेल तर चाट, नाही तर नीटच नीट.
ओ बापरे,
बाई इथले काय चंदा बोलत आहे रे, चाट नाही असेल तर चाट म्हणणे नाही तर असं का बरं?
हा नीटच नाही फुल तयार मग चाटो देवाले.
देख रे शिक रे, तुला कामात येईन तो जर मारणार की ना आपलं म्हणजे नाही रे, तब्येत खराब होईल काय होईल तर तुला शिकेल कामात येईन मन बरोबर तुमच्या कोण येईन.
रे. हा हा, मग
देख कसा माल चेक करणं पडत.
ओ चाचा.
आवराय सुन्या.
बाबा बाबा.
हो बोकड्या.
पण असा माल चेक करतोस का रे हो?
आप्पा.
हा.
मंदलाले चहा पिवानी सरोत आहे.
हा, बकरी दूध चहा पे.
मनी कर बकरी.
हा.
मग तुम्ही कडे येवानी करता लाव का बरं? मग तू राहतो.
घाबर काय मग दूध दोय बकरी ना.
बकरी ना हात वर उडी जायला होता तो.
ते चाटाय घे का?
हात बी दोन नाही ना तसं ताट आहे सर्व ते.
मग आई दूध.
I pure आहे.
I pure आहे.
हा.
लिहिल्या बाई, देऊन टाकू आम्ही सपोर्ट दिले.
अगोदर मला कॅश पाहिजे.
म्हणजे पहिले पैसा पाहिजे?
हा.
सांग रे इले, पैसा पैसा काय करस म्हणा.
हा.
हा ना.
पैसा पैसा काय करत बाई?
हा.
एक बी रुपया राहत नाही आमना. अनेक पैसा येत म्हणतं.
खिसामा मी पैसा ठेवतो ते.
हा.
फोन पे माय, फोन बी येन पाहिजे, फोन पे येन पासून नंबर दिले नाही तर तुला नंबर दे.
नाही, तुमचा नंबर द्या.
नाही बाई, नंबर नको देऊ तुला. एक काम कर, काय फोन प्ले करस?
का बरं? मग?
स्कॅनर मारले.
स्कॅनर कत आहे का रे हो? स्कॅनर कत आहे? चाल चालू स्कॅनर मारला म्हणजे का रे? चिप काढे का मागे?
हा, मोबाईल काढून तू खिसामा ठेवा.
मग आज सांग ना, मोबाईल का स्कॅनर मारल्या मग असं तू एक काम कर, स्कॅनर काही दाखवू नको, ती बाई ना नंबर बी लिहू नको, तू ना नंबर दे.
हा बरं बाई, हा, मना नंबर द्या.
द्या तुमचा नंबर.
98 22.
98 2 2.
तती चुकतो. 98 22.
98 2 2.
तती चुक ना तू. आहे ते चुकता फेक बरं.
ले मग.
हा बरोबर आहे बाई, या 98 22.
98 22.
कपाशी मा भेटतो. नाही रे, कपाशी ना व्यापारी તમે.
हा.
या जिथल्या गाड्या चालतील कपाशी न्या या आमण्यावाल्या येते.
हा.
खावाले काय सापडत नाही.
हा.
आमना आमना वाडावर चला.
हा आला बाई आमचा वाडा.
हा तुमचा वाडा. का हो, तुमच्या या वाड्याला असं पिवळं पिवळं गुलाबी गुलाबी सफेद सफेद काय?
हो. ए.
तुमले माहिती नाही बाई. आणि पिवळं पिवळं गुलाबी गुलाबी येन महिना लंग आहे.
अरे आवडा जर मन मानवन घराचा.
मग नाळा केवढा राहता.
चला बाई.
चला.